देशातल्या आजवरच्या इतिहासात नेहमीच चर्चेत राहणारं बजेट म्हणजे black budget. indira gandhi यांच्या काळात हे black budget सादर झालं होतं. दरवर्षी बजेट सादर करण्याची वेळ येते तेव्हा या ब्लॅक बजेटची आवर्जून आठवण काढली जाते. पण का? भारतात बजेटचा 150 वर्षाहून मोठा इतिहास आहे, पण हे black budget नेहमी का आठवलं जातं? त्या बजेटला ब्लॅक असं का ठरवलं गेलं? असं काय होतं त्या बजेटमध्ये आणि या ब्लॅक बजेटची नेमकी पार्श्वभूमी काय होती? सगळ्याचा आढावा घेऊयात या व्हिडिओमधून. पण त्याआधी black budget म्हणजे नेमकं काय समजून घेऊयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर black budget ही एक नकारात्मक टर्म आहे. देशाचा अर्थसंकल्प तयार करत असताना जेव्हा उत्पन्नापेक्षा खर्च जास्त झालेला असतो, देशावर कर्जाचा बोजा असतो, तेव्हा त्या बजेटकडे black budget म्हणून पाहिलं जातं. जेव्हा हे black budget सादर केलं गेलं तेव्हा देशाचा खर्च आणि उत्पन्नातला डिफरन्स मोठा होता, तब्बल 550 कोटी रुपये इतका. आर्थिक वर्षाच्या सुरुवातीलाच एवढी मोठी तफावत असणं, आर्थिक तूट असणं देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी चिंतेचीच गोष्ट होती. त्यामुळेच या बजेटला black budget असं नाव पडलं. तत्कालीन सरकारचं हे सर्वात मोठं अपयश असल्याची बरीच टीका तेव्हाही झाली आणि आजही ती कधी ना कधी होतच असते. असो, तर black budget म्हणजे काय ही संकल्पना आपल्या लक्षात आली. आता black budget सादर करण्यामागची सगळी पार्श्वभूमी काय होती हे जाणून घेऊयात. 1973चं साल होतं. indira gandhi पंतप्रधान होत्या. 1971 मध्ये पाकिस्तानसोबत झालेल्या युद्धाच्या झळा देश सोसत होतं. या युद्धामुळे भारताला प्रचंड आर्थिक नुकसान सहन करावं लागलं होतं. सगळ्याच क्षेत्रातली आर्थिक संकटं आ वासून समोर उभी होती. तेव्हाचे केंद्रीय अर्थमंत्री होते yashwantrao chavan. यशवंतरावांपुढे मोठा प्रश्न होता की सरकारच्या तिजोरीत आहेच काय की बजेट सादर करावं. 1973 मधलं हे बजेट म्हणजे दुष्काळात 13वा महिना अशीच काहीशी परिस्थिती म्हणावी लागेल. कारण सरकारी तिजोरीवर मोठा भार पडलेला होता. सगळी अर्थव्यवस्था ढासळून गेलेली होती. युद्धात खूप खर्च झाला होता. बाजारपेठा गडबडल्या होत्या. कृषी उत्पादनात मोठी घट झालेली होती, त्यामुळे महागाई वाढली होती. लोकांच्या हातात पैसा नव्हता. डिमांड सप्लायची चेन पूर्णपणे विस्कळीत झाली होती. अशी सगळी परिस्थिती असल्यावर सरकारच्या तिजोरीत पैसा येईल तरी कुठून? त्या देशाला मोठ्या दुष्काळाचा सामना सुद्धा करावा लागलेला. लोकांच्या आरोग्याचा प्रश्नही मोठा गंभीर होत चालला होता. लोकांवर उपासमारीची वेळ आली होती. या सगळ्याच्या तोंडावर त्या वर्षीचं बजेट आलेलं होतं. अर्थमंत्री yashwantrao chavanांनी बरीच तडजोड करण्याचा प्रयत्न केला, पण काही होऊ शकलं नाही. शेवटी यशवंतरावांनी बजेट सादर केलं आणि बजेटमध्ये 550 कोटी रुपयांची तूट दाखवली. त्यात indira gandhi सरकारनं विमा कंपन्या, कोळसा खाणी, बँकांच्या राष्ट्रीयकरणासाठी म्हणजेच nationalisationसाठी 56 कोटींचा निधी जाहीर केला होता. असं करण्यामागे सरकारचं म्हणणं असं होतं की कोळसा खाणीचं जर राष्ट्रीयकरण केलं तर वीज निर्मितीच्या क्षेत्रातली मागणी वाढेल. पण याचा फारसा काही उपयोग झाला नाही. उलट 2 वर्ष देशाला आर्थिक शिस्त पाळावी लागली. बऱ्याच गोष्टीत काटकसर करावी लागली. याचा परिणाम झाला तो म्हणजे 1975 मध्ये आणीबाणीच्या काळात पाकिस्तानच्या एका युद्धाने indira gandhi सरकारचं एक संपूर्ण कार्यकाळ विस्कटलेल्या सगळ्या परिस्थितीची सारवासारव करण्यातच गेला. विरोधकांच्या टीकेला सातत्यानं indira gandhiंना सामोरं जावं लागलं. काँग्रेसच्या फेल्युअर्सपैकी एक म्हणून आजही ब्लॅक बजेटवरून टीका केली जाते आणि विशेष म्हणजे indira gandhi नंतर आलेल्या प्रत्येक सरकारनं या ब्लॅक बजेटमधून एक धडा घेतला. black budget सादर करण्याची वेळ देशावर पुन्हा येऊ नये म्हणून काही उद्दिष्ट सरकार दरवर्षीच्या बजेटमध्ये ठेवत असतं. त्यामुळेच तर अनेकदा टॅक्स स्लॅबमध्ये बदल झालेला आपल्याला दिसून येतो, जेणेकरून निर्माण झालेली तूट भरून काढण्यासाठी मदत होईल. सध्याच्या बजेटबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला विचार करावा लागतो तो म्हणजे वित्तीय तूट अर्थात fiscal deficitचा. सोप्या भाषेत सांगायचं तर देशावर किती कर्ज आहे हे पाहावं लागतं. केंद्र सरकारच्या वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या माहितीनुसार देशावर 2022-23 या आर्थिक वर्षात जवळपास 152 लाख कोटी रुपयांचं कर्ज होतं. 2023-24 मध्ये भारताचं देशांतर्गत कर्ज किती होतं याची पुरेशी माहिती उपलब्ध नाहीये, पण बाह्य म्हणजेच परदेशी कर्ज मात्र 648.2 अब्ज अमेरिकन डॉलर इतकं झालं होतं. तसंच 2024-25 मधल्या कर्जाविषयी सांगायचं तर नुसतं मार्केट लोनच साधारणतः 25 ते 26 लाख कोटी रुपये इतकं होतं. 2024-25 मधलं fiscal deficeit म्हणजेच वित्तीय तूट होती 4.9%. आता यंदाच्या 2025-26च्या बजेटमधून 4.5% आणण्याचं ते उद्दिष्ट nirmala sitharaman यांनी ठेवलंय. मागील काही काळापासून दर 5 वर्षांनी सरकारवरच्या कर्जात सुमारे 70% वाढ झाल्याचंही वेबसाईटवरच्या आकडेवारीवरून स्पष्ट होतंय. आता कर्जात एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची अनेक कारणं आहेत, तो एक स्वतंत्र विषय आहे. पण थोडक्यात सांगायचं तर वाढती लोकसंख्या, बेरोजगारी, शेतमालाला भाव न मिळणं अशी एक ना अनेक कारणं सांगता येतात. तुर्तास आता यंदाच्या बजेटमधून काय समोर येतंय, आपल्यासोबत देशासाठी कुठली आव्हानं समोर येतील हे पाहूयात. तुम्हाला यंदाच्या बजेटविषयी काय वाटतंय, कोणकोणत्या गोष्टी यंदाचं बजेट फिरवू शकतंय, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.